नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रविवारी मतदान शांततेत पार पडले. यावेळी त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली.
Police cooperative credit society limited Nashik या सहकारी संस्थेची संचालक मंडळाची आज मतदान होत असून एकूण जिल्ह्यातील एकवीस केंद्रावर मतदान आहे. त्यापैकी सात केंद्र ही नाशिक शहरामध्ये आहेत आणि इतर चौदा तालुक्यामध्ये चौदा केंद्र आहेत. एकूण मतदान हे चार हजार दोनशे एकोणीस असून दुपारी दोन वाजेपर्यंत एकोणीसशे तेवीस मतदान झालेलं आहे. ही टक्केवारी पंचेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न आहे. एकूण आत्तापर्यंत शांततेमध्ये सर्व मतदानाची प्रक्रिया सुरू आहे.
सत्ताधारी गटाचे प्रगती पॅनल असून विरोधी गटाचे परिवर्तन पॅनल आणि दक्षता पॅनल हे दोन पॅनल निवडणुकीच्या रिंगणात होते. तीनही पॅनलकडून पोलीस सभासदांपर्यंत त्यांचा वचननामा पोहोचवण्यात भर दिला गेला होता. शहरातील सात तर ग्रामीण भागातील चौदा मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी आठ ते दुपारी चार अशा वेळेत मतदान झाले. जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.